जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, कालवडी संगोपन करताय का? पण कालवड संगोपन करत असताना तुम्ही त्यांना भरपूर प्रमाणामध्ये दूध पाजताय, सकस आहार देताय, त्याचबरोबर त्यांना नाना प्रकारचे टॉनिक देताय जेणेकरून त्यांचं वजन उंची यात वाढ व्हावी. पण त्याचबरोबर तुम्ही एका महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहात. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर तुम्ही त्यांचं deworming म्हणजे त्यांना जंतावरचं औषध वेळेवरती देताय का, जंतनाशकांची मात्रा देताय का? कारण की जर त्यांना जंतावरचं औषध हे वेळोवेळी जर मिळत नसेल तर त्यांच्यामध्ये नाना तऱ्हेचे पॅरासाईट वाढू शकतात. त्यांच्या पोटाचा आकार एखाद्या मटक्यासारखा होऊ शकतो, त्यांच्या डोळ्यामध्ये आपल्याला सतत पाणी गळलेलं दिसू शकतं. त्याचबरोबर त्यांच्या अंगावरती असे मर्तक केस जास्त प्रमाणात आपल्याला दिसू शकतात. त्यामुळे लहानपणापासून आपल्या कालवडांचं deworming हे वेळेतच केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला कालवड संगोपनामध्ये त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळेल. आणि आपल्या कालवडांचं deworming कसं करायचं याचा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सुद्धा तो व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.